नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, प्रियजन आहेत, त्यांना पण या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांना पण इंग्रजी शिकता येईल. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. लास्ट काय व्हिडिओमध्ये आपण भाग स पंधरा बघितलेला होता. आता आपण बघणार आहोत भाग सोळा, नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्ये. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू. तुझ्या कल्पना माझ्यापेक्षा वेगळ्या आहेत. तुझ्या कल्पना माझ्यापेक्षा वेगळ्या आहेत. आता तुझ्या कल्पना, तुझ्या कल्पना म्हणजे your ideas are different from mine. Your ideas are different from mine. साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. कल्पना म्हणजे एक नाही जास्त आहे, त्याच्यामुळे इथे आर यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तुमचे वर्तन कोणत्याही कारणास्तव मान्य किंवा कबूल करत नाही. तुमचे वर्तन कोणत्याही कारणास्तव मान्य किंवा कबूल करत नाही. वाक्य येणार your behaviour admits of no excuse. Your behaviour admits of no excuse. Admit म्हणजे मान्य, मान्य करणे किंवा कबूल करणे. त्याच्यानंतर आहे तिसरं वाक्य बघू. तू कुठून किंवा कोठून आलास. तू कुठून किंवा कोठून आलास. कोठून म्हणजे काय येणार? वेअर येणार. आणि साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळाचं प्रश्नार्थक वाक्य, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, म्हणून काय येणार? Where do you come from. Where do you come from. Do you येणार, डू वापरतात, डू आणि डज वापरतात, यू सोबत डू येतं आणि कम फ्रॉम आणि क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर चौथं वाक्य, तुमच्या रचनेत काही चुका आहेत. तुमच्या रचनेत काही चुका आहेत. वाक्य येणार your composition has a few mistakes. Your composition has a few mistakes म्हणजे काही चुका, काही चुका म्हणून फ्यू मिस्टेक्स अँड कंपोजिशन म्हणजे रचनेत. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तुमची रचना खूप चांगली आहे. तुमची रचना खूप चांगली आहे. वाक्य येणार, Your composition is very good. Your composition is very good. त्याच्यानंतर सहावं वाक्य, त्यांचे काम खूप सुधारले आहे. त्यांचे काम खूप सुधारले आहे. आता त्याचे का त्या त्याचे काम, सॉरी, त्याचे त्यांचे काम, his work. His work has greatly improved. His work has greatly improved. Greatly improved म्हणजे खूप सुधारले आहेत. His work म्हणजे त्याचे काम. त्याच्यानंतर सातवं वाक्य, फक्त खाई फक्त काही टिप्सचे अनुकरण करा. अनुकरण करा म्हणजे फॉलो करा. फक्त काही टिप्सचे अनुकरण करा. वाक्य येणार, Just follow some tips. Just follow some tips. त्याच्यानंतर आठवं वाक्य, तिचे घड्याळ दहा मिनटे मागे आहे. तिचे घड्याळ दहा मिनटे मागे आहे. आता तिचे घड्याळ म्हणजे her watch. Her watch is ten minutes slow. Her watch is ten minutes slow. Slow म्हणजे मागे आहे. त्याच्यानंतर आहे नववं वाक्य, माझी सायकल तुमच्यासारखीच आहे. माझी सायकल तुमच्यासारखीच आहे. आता माझी सायकल म्हणजे my bicycle. My bicycle is similar to your. My bicycle is similar to yours. Similar म्हणजे सारखीच. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य, तुम्ही मला तुमची सायकल काही दिवसांसाठी उधार देऊ शकाल का? तुम्ही मला तुमची सायकल काही दिवसांसाठी उधार देऊ शकाल का? वाक्य येणार, Could you lend me your bicycle for a couple of days? Could you lend me your bicycle for a couple of days? Lend म्हणजे उधार देणे. नम्र विनंती केलेली आहे म्हणून इथे कुड वापरलेलं आहे आणि क्वेश्चन मार्क. हो किंवा नाही असल्यामुळे काय आलेलं आहे तुम्हाला माहिती असणार. कुड कशाला पहिल्यांदा आलेला आहे? कारण हो किंवा नाही आहे म्हणून सहाय्यक क्रियापद जे हेल्पिंग वर्ब, ॲक्झिलरी वर्ब्स आहे ते पहिल्यांदा आलेलं आहे, त्याच्यानंतर कर्ता आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं वाक्य, मी तुमचा शब्दकोश घेऊ शकतो का? मी तुमचा शब्दकोश घेऊ शकतो का? वाक्य येणार, Could I borrow your dictionary? Could I borrow your dictionary? Dictionary म्हणजे शब्दकोश आणि कुड आलेलं आहे, नम्र विनंती केलेली आहे म्हणून आणि क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर बारावं वाक्य, तुमच्या प्रश्नांचे उत्तर देणे माझ्यासाठी कठीण आहे. तुमच्या प्रश्नांचे उत्तर देणे माझ्यासाठी कठीण आहे.
तर वाक्य येणार, Your questions are hard for me to answer. Your questions are are hard for me to answer. Questions आहेत, क्वेश्चन्स म्हणजे प्रश्नांचे, प्रश्नांचे खूप प्रश्न आहे म्हणून आर यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं बघूया. मला तुझे चित्र आवडेल. मला तुझे चित्र आवडेल. वाक्य येणार, I would like your picture. I would like your picture. त्याच्यानंतर चौदावं, तुम्ही कोणत्या पदावर आहात? तुम्ही कोणत्या पदावर आहात? वाक्य येणार, What position do you hold? What position do you hold? Position म्हणजे पद आणि क्वेश्चन्स मार्क लास्टला प्रश्नार्थक इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट पंधरावं, आम्हाला काल तुमचे पत्र मिळाले. आम्हाला काल तुमचे पत्र मिळाले. साध्या भूतकाळाचं वाक्य आहे, त्याच्यामुळे कर्ता आणि क्रियापदाचं दुसरं रूप रिसीवचं रिसिवड झालेलं आहे. वाक्य येणार, We received your letter yesterday. We received your letter yesterday. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, तुमचे उत्पन्न माझ्यापेक्षा पाच पटीने मोठे आहे. तुमचे उत्पन्न माझ्यापेक्षा पाच पटीने मोठे आहे. वाक्य येणार, Your your income is five times larger than mine. Your income is five times larger than mine. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, तुमचा पत्ता खाली लिहा. तुमचा पत्ता खाली लिहा. वाक्य येणार, Write your address below. Write your address below. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, जेव्हा तुम्ही तयार असाल तेव्हा आम्ही सुरू करू. जेव्हा तुम्ही तयार असाल तेव्हा आम्ही सुरू करू. वाक्य येणार, We will start whenever you are ready. We will start whenever you are ready. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, अठरावं वाक्य बघा, we will start हे पहिलं आलेलं आहे, आम्ही सुरू करू म्हणून, आणि त्याच्यानंतर तुम्ही तयार असाल तेव्हा असं वाक्य आहे. म्हणजे दुसरं वाक्य आहे ते पहिल्यांदा आलेलं आहे इंग्रजीमध्ये आणि नंतरचं ला नंतर पहिलीचं लास्टला गेलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, तुमच्या मदतीशिवाय मी आमची योजना पूर्ण करू शकणार नाही. तुमच्या मदतीशिवाय मी आमची योजना पूर्ण करू शकणार नाही. वाक्य येणार, Without your help I wouldn't be able to carry out our plan. Without your help I wouldn't be able to carry out our plan. त्याच्यानंतर विसावं वाक्य, तुमचा सल्ला मला नेहमी उपयोगी पडतो. तुमचा सल्ला मला नेहमी उपयोगी पडतो. वाक्य येणार, Your advice is always helpful.
use helpful किंवा useful to me. Your advice is always helpful किंवा युजफुल टू मी. उपयोगीसाठी हेल्पफुल पण वापरतात, युजफुल पण वापरलं जातं. तुमचा सल्लासाठी your advice. आणि साधा आणि साधं वाक्य म्हणजे वर्तमान काळाचं वाक्य आहे, त्याच्यामुळे इज आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, मला तुमच्या भविष्याबद्दल गंभीर चर्चा चला तुमच्या भविष्याबद्दल गंभीर चर्चा करूया. चला तुमच्या भविष्याबद्दल गंभीर चर्चा करूया. करूयासाठी let's use झालेला आहे. वाक्य ना, Let's have a serious talk about your future. Let's have a serious talk about your future. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, मला तुला दुखवायचे नव्हते. मला तुला दुखवायचे नव्हते. वाक्य येणार, I didn't mean to hurt you. I didn't mean to hurt you. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, तुमच्या यशाबद्दल ऐकून मला आनंद झाला. तुमच्या यशाबद्दल ऐकून मला आनंद झाला. वाक्य येणार, I am glad I am glad to hear of your success. I am glad to hear of your success. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, तुमच्या यशाने माझा आत्मविश्वास वाढतो. तुमच्या यशाने माझा आत्मविश्वास वाढतो. वाक्य येणार, Your success excites my confident. Your success excites my confident. Excites excites म्हणजे वाढतो, म्हणजे वाढणे. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, आपल्या सीटवर परत जा. आपल्या सीटवर परत जा. वाक्य येणार, Go back to your seat. Go back to your seat. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत. ही खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल. केव्हा ना केव्हा आपण ही वाक्य यूज करतो आणि संभाषणात बहुतेक करून हे वाक्य असतात. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. कळली नसतील तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित पुन्हा व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित ते लिहून घ्या, कारण ती खूप महत्त्वाची आहे. केव्हा आपल्याला बोलायला लागतील हे आपण सांगू शकत नाही, त्याच्यामुळे आपण रेडी असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तुम्हाला माहिती असतीलच, त्यांना पण फॉलो करायला विसरू नका, व्हिजिट द्यायला विसरू नका. त्याच्यामधून पण तुम्ही खूप काही इंग्रजी शिकू शकतात. फेसबुक पेज आहे आमचं english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंट पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याला नक्की आमच्या ग सोशल मीडियाला फॉलो करायला विसरू नका. आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्ये घेऊन नवीन सराव करण्यासाठी. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा. धन्यवाद.